नमस्कार मित्रांनो, Learn with Rohini या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, जी सगळ्यात मोठी जिल्हा न्यायालय भरती आली आहे त्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण इथे प्रश्नसंचापासून सुरुवात करणार आहोत. तर सगळ्या विषयांवर आधारित मी इथे प्रश्नसंच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सगळ्यात पहिले आपण आज विषय इतिहास याची सुरुवात करणार आहोत आणि यात एकूण या प्रश्नसंचामध्ये एकूण पंचवीस प्रश्न आहेत मित्रांनो. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित हे पंचवीस प्रश्न आहेत ते व्यवस्थितरित्या आपण नंतर समजून घेऊया. म्हणून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण याच्यापुढे मी जे न्यायालय भरतीसाठी निगडीत सगळे जे प्रश्न आहेत सगळ्या विषयांवर ते सगळे प्रश्नसंच मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत. खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि Learn with Rohini या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे आपण प्रश्न क्रमांक पहिला एक पासून सुरुवात करणार आहोत. विषय हा इतिहास मित्रांनो. एकूण याच्यात पंचवीस प्रश्न दिलेले आहेत. तर पहिला प्रश्न, इसवी सन पंधराशे नव्याण्णव मध्ये इंग्लंडमधील व्यापाऱ्यांच्या एका गटाने ईस्ट इंडिया कंपनी नावाची एक व्यापारी कंपनी स्थापन केली. या कंपनीस इंग्लंडची तत्कालीन राणी एलिझाबेथ हिने कुठल्या रोजी पूर्वेकडील देशाशी व्यापार करण्याची सनद दिली, म्हणजे कुठल्या साली दिली? तर एकतीस डिसेंबर सोळाशे रोजी जी एलिझाबेथ राणी होती इंग्लंडची, तिने पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याची सनद दिली. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या देशाने भारताशी सर्वप्रथम व्यापारी संबंध प्रस्थापित केले होते? तर पोर्तुगाल या देशाने सगळ्यात पहिले जे भारताशी संबंध प्रस्थापित केले होते पोर्तुगाल या देशाने केले होते. मुंबई बेट हे इंग्लंडचा राजा दुसरा चार्ल्स याला त्याच्या विवाहप्रसंगी पोर्तुगीजांनी आदन दिले होते. प्रश्न क्रमांक चार, सुरुवात सुरुवातीस इंग्रजांनी कुठल्या ठिकाणी वखारी उघडल्या, पुढे तीच त्यांची राजकीय व लष्करी केंद्रे बनली? तर हुगळी, चेन्नई आणि मुंबई या ठिकाणी ज्या इंग्रजांनी सुरुवातीस वखारी उघडल्या आणि त्याच पुढे जाऊन त्यांचे राजकीय आणि लष्करी केंद्र बनले होते मित्रांनो. भारतात पहिला भारतात पाऊल ठेवणारा पहिला इंग्रज कोण होता? तर भारतात पाऊल ठेवणारा पहिला इंग्रज हा थॉमस स्टीव्हन्सन होता. प्रश्न क्रमांक सहावा, तेवीस जून एकोणीसशे सत्तावन्नच्या लढाईतील विजयाने भारतातील इंग्रजी सत्तेचा पाया घातला गेला. तर प्लासीच्या लढाईतील विजयाने भारतातील इंग्रजी सत्तेचा पाया घातला गेला. प्रश्न क्रमांक सात, बावीस जानेवारी सतराशे साठ रोजी वॉन्दिवॉशच्या लढाईत इंग्रजांनी काउंट लाली या सेनापतीच्या आधिपत्याखालील फ्रेंच सैन्याचा निर्णायक पराभव केला. यावेळी इंग्रजांचा सेनापती कोण होता? तर सर आयर कूट यावेळेस हा इंग्रजांचा सेनापती होता.
प्रश्न क्रमांक आठ, बावीस ऑक्टोबर सतराशे साठ रोजी बक्सारची लढाई जिंकून इंग्रजांनी भारतातील आपल्या सत्तेचा पाया बळकट केला. ही लढाई त्यांनी कोणाविरुद्ध जिंकली? तर जी बावीस ऑक्टोबर एकोण सतराशे साठला जी बक्सारची लढाई झाली होती ती त्यांनी वरील तिघांच्या युतीविरुद्ध जिंकली, म्हणजे अयोध्येचा नवाब शुजाउद्दौला, बंगालचा परांगदा नवाब मीर कासिम आणि दिल्लीचा बादशाह शाह आलम या तिघांविरुद्ध जिंकली होती. प्रश्न क्रमांक नऊ, सतराशे सत्तावन्नची प्लासीची लढाई, सतराशे सातची वॉन्दिवॉशची लढाई व सतराशे चौसष्टची बक्सारची लढाई या तिन्ही लढाई इंग्रजांनी जिंकल्या. त्यावेळी बंगालचा गव्हर्नर कोण होता? तर रॉबर्ट क्लाइव्ह हा बंगालचा गव्हर्नर होता. प्रश्न क्रमांक दहा, नवाबच्या सत्तेचा आभासात्मक डोलारा कायम ठेवायचा पण खरी सत्ता आपल्याच हाती ठेवायची, अशा प्रकारे दुहेरी राज्यव्यवस्था बंगालमध्ये कोणी अंमलात आणली? तर ती रॉबर्ट क्लाइव्ह याने अंमलात आणली. इसवी सन सतराशे त्र्याहत्तर मध्ये रेग्युलेटिंग ऍक्ट नव्हे बंगालचा गव्हर्नर हा गव्हर्नर जनरल बनला. पहिला गव्हर्नर जनरल होण्याचा मान त्याला मिळाला. तर वॉरन हेस्टिंग्ज याला तो पहिला गव्हर्नर जनरल होण्याचा मान मिळाला. वॉरन हेस्टिंग्जच्या कारकिर्दी संदर्भात खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? तर त्याच्या काय कारकिर्दी चार्ल्स विल्सने भगवद्गीतेचे इंग्रजी भाषांतर केले किंवा त्याने बंगालमधील दुहेरी राजव्यवस्था रद्द केली किंवा त्याने भारतातील पहिले वृत्तपत्र the Bengal gazette त्याच्या कारकिर्दीत सुरू झाले. तर नाही, तर त्याने कायमधारा पद्धती सुरू केली हेच उत्तर आहे. म्हणजे चुकीचं विधान कुठलं आहे? तर त्याने कायमधारा पद्धती सुरू केली हे त्याचं चुकीचं विधान आहे. प्रश्न क्रमांक तेरा, जमीन महसुलीची कायमधारा पद्धती कोणाची महत्वपूर्ण सुधारणा होय? तर लॉर्ड कॉर्नवॉलिस याची ही महत्वपूर्ण सुधारणा होती. तैनाती फौजेची पद्धती कोणी अंमलात आणली? प्रथम अंमलात कोणी आणली? तर लॉर्ड वेल्सली याने तैनाती फौजेची पद्धत प्रथम अंमलात आणली होती. मद्रासचा गव्हर्नर याने जमीन महसुलीची रयतवारी पद्धती सुरू केली. तर सर थॉमस मॅनरो याने जमीन महसुलीची रयतवारी पद्धती सुरू केली. एकतीस डिसेंबर अठराशे दोन रोजी वसई येथे झालेल्या तहात दुसऱ्या बाजीरावने तैनाती फौजेचा स्वीकार केला. त्यावेळी भारताचा गव्हर्नर जनरल कोण होता? तर लॉर्ड वेल्सली हा भारताचा गव्हर्नर जनरल होता. कधी? तर एकतीस डिसेंबर अठराशे अठराशे दोन रोजी वसई येथे झालेल्या तहात दुसऱ्या बाजीरावने तैनाती फौजेचा स्वीकार केला, त्यात तो गव्हर्नर जनरल होता.
प्रश्न क्रमांक सतरा, इसवी सन कुठल्या साली पेशवाई अस्तंगत पावली? तर इसवी सन अठराशे अठरा या साली पेशवाई जी आहे ती अस्तंगत पावली. प्रश्न क्रमांक अठरा, या पेशवाईनंतरचा मुंबई मुंबई इलाक्याचा पहिला गव्हर्नर बनला. तर माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन हा पेशवाईनंतरचा मुंबई इलाक्याचा पहिला गव्हर्नर जनरल बनला. प्रश्न क्रमांक एकोणीस, खाली काही ब्रिटिश गव्हर्नर जनरल व त्यांनी केलेल्या महत्त्वपूर्ण कामगिऱ्या यांच्या जोड्या दिल्या आहेत, त्यापैकी कोणती जोडी चुकीची आहे? तर लॉर्ड कॅनिंग नवा पोस्ट ऑफिस कायदा ही जी जोडी आहे ती चुकीची आहे. प्रश्न क्रमांक वीस, यांनी मुंबई इलाक्यात रयतवारी व महा महालवारी पद्धती सांगड घालून नवीन महसूल व्यवस्था निर्माण केली. तर कोणी केली? तर माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन यांनी मुंबई इलाक्यात रयता रयतवारी आणि महा महालवारी पद्धतीची सांगड घालून नवीन महसूल व्यवस्था निर्माण केली होती त्याने. प्रश्न क्रमांक एकवीस, भारतीय समाजाला नवविचारांचा मंत्र देणाऱ्या राममोहन राय यांनी केलेल्या व्यापक लोकजागृतीमुळे चार डिसेंबर अठराशे एकोणतीस रोजी अनिष्ट अशी सतीची चाल बंद करण्यासंबंधीचा कायदा यांनी संमत करून घेतला. तर कोणी केला? तर लॉर्ड विल्यम बेंटिक याने तो कायदा संमत करून घेतला होता. प्रश्न क्रमांक बावीस, याच्या कारकिर्दीत अठराशे त्रेपन्न मध्ये मुंबई ते ठाणे हा भारतातील पहिला लोहमार्ग उभारला गेला. तर लॉर्ड डलहौसी याच्या कारकिर्द कारकिर्दी जो मुंबई ते ठाणे पहिला लोहमार्ग होता अठराशे त्रेपन्न मध्ये तोच उभारला गेला होता. प्रश्न क्रमांक तेवीस, इसवी सन अठराशे चोपन्न मध्ये सर चार्ल्स वूड यांनी सादर केलेल्या योजनेप्रमाणे वूडचा खलिता शैक्षणिक सुधारणा अंमलात आणल्या. तर लॉर्ड डलहौसी याने ज्या शैक्षणिक सुधारणा होत्या त्या अंमलात आणल्या. प्रश्न क्रमांक चोवीस, याच्या कारकिर्दीत इसवी सन अठराशे चोपन्न मध्ये नवा पोस्ट ऑफिस कायदा संमत करण्यात आला व भारतात प्रथमच पोस्टाची तिकीट छापण्यात आली. तर लॉर्ड डलहौसी याच्या कारकिर्दीचे अठराशे चोपन्न मध्ये नवा पोस्ट ऑफिस कायदा अंमलात आला. प्रश्न क्रमांक पंचवीसावा, या मोगल बादशहाचे बंद केलेले निवृत्ती वेतन पुन्हा चालू करावे म्हणून राजा राममोहन राय हे इंग्लंडला गेले होते. तर अकबर शाह जो राजा होता या मोगल बादशहाचे बंद केलेले निवृत्ती वेतन पुन्हा चालू करावे म्हणून हे जे राजा राममोहन राय होते ते इंग्लंडला गेले होते. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण एकूण पंचवीस प्रश्नांचा इथे सराव आहे तो केलेला आहे. तर याच्या पुढे सुद्धा मी तुम्हाला सगळ्या विषयांवरील जे प्रश्नसंच आहेत ते इथे घेऊन येणार आहे.